आणि ते येणाऱ्या 1 तारखेला, 2 तारखेला मतदान होईल. त्या मतदानाच्या दिवशी प्रत्येक मत कमळाच्या फुलावर असलं पाहिजे. वरच्या आपल्या नगराध्यक्षाचे उमेदवार जे आहेत आपल्या कमळाला माझ्या व आयुष्य घातलं ना, आयुष्य घातल्यामुळे कधी कधी येऊन जात. तुतारी वाजवणाऱ्या माणसाला मिळालं पाहिजे. आपले 50 उमेदवार उभे आहेत.
नगर परिषदेची निवडणूक सुरू आहे आणि या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पक्ष या पक्षाचा उमेदवार उभा नाही आहे. त्यामुळे कालपर्यंत या निवडणुकीमध्ये मी कधी गावातही गेलो नाही, कधी प्रचारातही सहभागी झालो नाही किंवा कोणाला कधी फोनही केले नाही. आपला पक्षच उभा नाही तर आपल्याला काय करायचं? ही मूळ लढाई जी आहे ते शिवसेना भाजपची आहे. परंतु परवा दिवशीपासून आमदारांनी सांगितलं की ही लढाई शिवसेना भाजपची नाही आहे, तरी खडसे परिवाराची आहे. आणि खडसे परिवाराची लढाई आहे म्हटल्यानंतर खडसे परिवाराचा एक घटक म्हणून मला या मैदानात उतरणं आता स्वाभाविक आहे. नाहीतर मी आतापर्यंत या निवडणुकीमध्ये कुठेही तुम्हाला दिसलो नाही. पण आता मला वाटतं की राहिलेल्या 3 दिवसामध्ये याच्यामध्ये जसा वेळ मिळेल तसा मी या निवडणुकीमध्ये सहभागी होणार आहे.